आज दिनांक 7 जुलै रोजी इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत खळबळजनक घटना घडली. सकाळी 10 वाजेच्या सुमारास पंचायत समिती इगतपुरी सोनार कॉम्प्लेक्समधील आर्या दूध डेअरीसमोर गिरणारे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मदन बबन गोईकने, वय 48, राहणार मारुती मंदिराजवळ गिरणारे इगतपुरी यांचा मागील भांडणाची कुरापत काढून आरोपी महेंद्र भरत गोईंकने, वय 30, राहणार मारुती मंदिराजवळ गिरणारे इगतपुरी यानं त्याचा चुलत भाऊ असलेल्या मयत मदन गोईकने यांना शिवीगाळ करीत धारदार शस्त्रानं पोटावर तसंच छातीवर गंभीर वार करून खून केल्याची घटना समोर आली. मयत मदन याच्या भावाकडून इगतपुरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक GB बुवा हे करीत आहेत. रोहन शेजवळ, लोकराज्य न्यूज, इगतपुरी.